कराड तालुक्यातील सुपुत्रांनी कराडचे नाव कुस्ती क्षेत्रात आंतरराष्ट्रीय पातळीवर नेले आहे त्यांचा आदर्श ठेवून इथली युवा पिढी कुस्तीचे धडे गिरवते छत्रपती शिवाजी महाराज क्रिकेट स्टेडियम महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून कराड दक्षिणमध्ये कुस्तीगिरांसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाची तालीम उभारणार अशी ग्वाही डॉ अतुलबाबा भोसले यांनी दिली वाठार येथे कराड दक्षिण मतदारसंघातील कुस्तीगिरांच्या मेळाव्यात ते बोलत होते यावेळी जिल्हा कुस्तीगीर संघाने डॉक्टर अतुल बाबा भोसले यांना जाहीर पाठिंबा दिला जिल्हा कुस्तीगीर संघाने मला आणि हे पत्र कागदाचा फक्त तुकडा नाहीये तर या मतदारसंघामध्ये सगळ्या पैलवान बंधूचा रक्ताचं पाणी करून ज्या संघाची स्थापना केली आहे त्या संघाने मला पाठिंबा देता त्यामुळं पहिलवानाचं आपलं प्रेम जुनं स्वर्गीय आपण खूप प्रेम पहिवान मंडळींवर केलं पहिवान मंडळींनी प्रेम दिलं आणि आज या समारंपाच्या निमित्तानं मी तुम्हाला एका गोष्टीचं वचन देतो काय करू पहिलवान मंडळींच्या पाठीशी उभं राहण्याची प्रामाणिक भूमिका घेणारे दे अनेक प्रश्न तुमचा जो प्रश्न आहे तो माझा प्रश्न असेल कृष्णा या कुस्ती स्पर्धा आयोजित करण्याचा निर्णय कधी घेतो कधी करोनाच्या परिस्थितीमुळे आपल्याला घेता येत नाही त्याच्या पुढे निश्चित स्वरूपी वर्षाला एकदा महाराष्ट्र पातळीवरची कुस्ती स्पर्धा किंवा काका आपण महत्व आहे मातीची पूजा करणारे आपले जे पहिवान आहे त्यांचं संरक्षण करण्याची भूमिका आहे भविष्य काळामध्ये शंभर टक्के आम्ही येणाऱ्या काळामध्ये कृती माझं या विभागामध्ये

त्या त्या शब्दाला खरं उतरण्याचं काम घेणार काही करीत एवढंच अवजून या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला सांगतो येणारा विषय महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कमल चिन्हाच्या समोरचं बटन दाबून आपलं बहुमोल मत आणि आपला आशीर्वाद हा आपण मला द्यावा एवढं सांगतो जय हिंद जय